जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक देखील चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळते. अतिशय चांगल्या दर्जाची टोमॅटो या ठिकाणी विक्रीला येत असतात. आता प्रत्यक्षात वीस तारखेला टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आपण जरा जाणून घेऊया.
एक माणूस बघ एखादी जाळी
आपल्यासोबत व्यापारी आहेत. कैलास शेठ, काय सांगाल, आज वीस तारखेला टोमॅटोला बाजारभाव काय भेटला?
साहेब, आज मॉलवर सातशे, साडेसातशे, आठशे बंद. रेग्युलर माल तीन, साडेतीन, चार, साडेचार, पाच रुपये.
बाजार डाऊन झाले कशामुळं?
हो. पुढे विक्री थंड थंड झालं साहेब आता.
तुम्ही तर म्हणाले बाजार कमी होणार नाही.
विलाज नाही, पुढे लोकल वाढले अचानकच, अचानक लोकल वाढले. आज एम पीमध्ये चार, साडेचार, पाच रुपये बेल्ट आहेत. छत्तीसगडला सहाशे, साडेसहाशे बेल्ट आहेत. इथल्या माल आपल्या सेल व्हायचा बरं कमी झाला ना. आज आपणच जागेवर थांबले.
मला सांगा, तर थंडी खूप आहे, बाजारभाव वाढतील, कमी होतील का काय नेमकं काय होईल?
बाजारभाव साहेब आता शक्यतो असेच चालतील आता.
म्हणजे चारशे, पाचशे, सहाशे.
हो.
आज गावठी टोमॅटोला काय बाजारभाव भेटला?
चांगले मॉलचे माल सातशे गेले.
नाही, मॉलचं जाऊ दे, मॉलला कसं आहे?
रेग्युलर चार, साडेचार, पाच रुपये.
चार, साडेचार, पाच रुपये. दादा, तुम्ही कुठून आले?
बोला.
जरा असे इकडनं या, असे जरा चौकात या, असे असे उभे राहा.
हो.
हे बंद करा मोबाईल जरा. तुम्ही कुठून आले?
लईत लिंगेवरनं.
म्हणजे संगमनेर तालुका का अकोले? अकोले तालुका.
अकोला, अकोला तालुक्या.
काय भाव विक्री झाली आज?
अजून पट्टी नाही बनवली नाही, फक्त खाली केलं.
कोणीतरी घेतले असतील ना?
हा, पाचशे, साडेपाचशे, सहाशे पर्यंत म्हणतात भाऊ असं.
किती लागवड आहे?
अं, असं पंचवीस तीस गुंठे.
काय यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन एकंदरीत बरं आहे भाऊ असं.
बरा गेला. आता पाचशेच्या आसपास बाजारभाव आहेत, हे सुद्धा बाजारभाव तसे कमी नाहीत, ते त्या मानाने. आता मागे तर अगदी बाजारभाव पडलेले होते.
पडलेली होती.
काय इथं व्यापारी बांधवांना, मार्केट कमिटीला काय सूचना?
सूचना काय व्यवस्थित आहे तसं.
पैसे वेळेवर मिळतात, काय तक्रार नाही.
हो, पैशाची काही अडचण नाही. काहीच नाही. गाडीवाले आमचे आणि आम्ही पाच पहिल्यांदाच आले पाच वर्षामध्ये. पाच वर्ष पहिल्यांदा हो.
पाच वर्षात पहिल्यांदा आले. काय आजचा पहिला अनुभव?
काय योग्य व्यवस्थित वाटते बुवा असं एकंदरीत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण तीन साडेतीन चार हजार क्रेटची झाली. बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले आहेत, म्हणजे साधारण पाचशे सहाशे रुपयाचा बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव चारशे ते सहाशे रुपयेपर्यंतचा मिळालेला आहे. मॉलचे बाजारभाव सातशेपर्यंतचे गेलेले आहेत. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत असतात. या म्हणजे अमक्याच दराने टोमॅटोची विक्री होईल किंवा तमक्याच दराने सेल होईल अशातला भाग नसतो. कमी जास्त बाजारभाव होत असतात. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी घ्या. तुम्ही देखील शेतकऱ्यांची मुलं आहे. टोमॅटोला अधिकचे बाजारभाव कसे मिळतील याबाबतचे तुम्ही प्रयत्न करा. सध्या हिवाळा असल्यामुळे टोमॅटो लवकर पिकत नाही, म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी तोडा निघतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना देखील यंदाचा सीझन उन्हाळ्यात जास्तीचा पाऊस पडल्यामुळे फारसा फायद्याचा झाला नाही. परंतु सध्याचे बाजारभाव बरे असल्यामुळे शेतकऱ्यांचा जमा खर्च कुठेतरी ताळेबंद जुळेल. शेतकरी बांधवांनो, बावीस किलोचं क्रेट असतं, म्हणजे दोन किलो क्रेटचं वजन, त्याच्यामध्ये वीस किलो टोमॅटो. मालाचं सॉर्टिंग करून आणा. चांगल्या प्रतीची टोमॅटो आणली की बाजारभाव मिक्स होत नाही. अनेकदा व्यापारी बांधव खरेदी एका दराने करतात, खाली करताना वेगळा दर मिळतो. याचं कारण असं आहे, आपण मालाचं सॉर्टिंग करत नाही. मालाचं चांगलं सॉर्टिंग करा, बाजारभाव देखील चांगला मिळू शकतो. टोमॅटो नाशवंत माल असल्यामुळे बाजारभावावर त्याचा परिणाम होतो. बाजारभाव कधी वाढतात तर कधी कमी होत आहेत, त्यामुळं शेतकरी बांधव देखील कधी कधी नाराजी व्यक्त करत असतो. परंतु टोमॅटो हा नाशवंत माल आहे, त्याच्यामुळे बाजारभाव योग्य पद्धतीने मिळेल अशा प्रकारची अपेक्षा असते आणि ही अपेक्षा शेतकरी बांधवांची काही चुकीची नाही. आता प्रत्यक्षात वीस तारखेला बाजारभाव थोडेसे कमी झाल्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी निश्चित आहे. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चांगले पैसे होतील अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न नेहमी असतो. आज वीस डिसेंबर आहे, बाजारभाव कशामुळे गडगडले आपण जरा जाणून घेऊया. घोलप साहेब, काय सांगाल, आज गावठी टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला?
गावठी टोमॅटो आज सहाशेपासून तर आठशे रुपयापर्यंत गेले. म्हणजे आपण पुढं माल भरतो ज्या ज्या मार्केटला त्या त्या ठिकाणी जी रोजच्यापेक्षा दीडशे दोनशे रुपये माल म्हणजे कमी भावात विकले गेले. काय झालं, छत्तीसगडचं साऊ चालू झाले ते पण येते आणि आजूबाजूला लोकल बऱ्यापैकी चालू झाले आता.
सरासरी आजचा बाजारभाव मॉल सोडून काय मिळाला?
सरासरी बाजारभाव आज सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे रेग्युलर माल गेले. जे साईजवाले माल आहेत ते सहाशेपासून तर सातशे रुपयापर्यंत गेले.
साधारण आज आवक किती झाली असेल?
कालच्यापेक्षा आवक जवळपास बरी, म्हणजे तीन पट आवक होती आज. आवक पण थोडी जास्त होती. काय झाले, थंडीमुळे थांबलेल्या बागा चार दिवसानंतर पाच दिवसानंतर माल हा कमी जास्त येतोय मार्केटला, आता एकसारखा नाही येत. आणि जवळपास लांबचे माल हे ऐंशी टक्के आहेत, जवळचे माल वीस टक्के आहेत फक्त.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय आहे ते माल काढावं लागतील, बाजार थोडे थोडे कमी होतील असे थोडंसं वाटते, कारण थंडी कमी झाली तर माल निघायला जो शंभर तोडते तो दोन अडीचशे तोडणार.
शेतकरी बांधवांनो, सध्या हिवाळा आहे. हिवाळा असल्यामुळे बाजारभाव कमी जास्त होत आहेत. आजचे बाजारभाव सरासरी पाचशे, साडेसातशे, आठशे रुपयापर्यंतचे बाजारभाव मिळालेले आहेत. हे मिळत असलेले बाजारभाव तसे कमी नाही, परंतु शेतकरी बांधवांचा खर्च खूप असतो आणि हा खर्च अधिकचा असल्यामुळे सध्या टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त आपल्याला वाटतात. शेतकरी बांधवांनो, बावीस किलोचं क्रेट असतं, म्हणजे दोन किलो क्रेटचं वजन वीस किलो टोमॅटो असायला हवीत. टोमॅटो एकसारखी भरा, सॉर्टिंग करायची वेळ आणू नका. आणि कधी कधी आपण असं म्हणतो टोमॅटो बाजारभाव ठरतोय, खाली करताना वेगळा बाजारभाव मिळतो, याला जबाबदार काही अंशी आपण असतो. एकसारखा माल भरला की व्यापारीसुद्धा बाजारभाव कमी करू शकत नाही. तुमच्या चांगल्या टोमॅटोचे पैसे व्हायला हवेत. या ठिकाणचे व्यापारीसुद्धा स्थानिक आहेत, शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे व्हावेत असाही त्यांचा प्रयत्न असतो. जे दूरवरनं शेतकरी टोमॅटो विक्रीला येत आहेत, सध्या हिवाळा आहे, थंडीचे दिवस आहे, बिबट्याचा उपद्रव मोठा आहे. वाहन सावकाश चालवा, इथे सावकाश पोचा, स्वतःची काळजी घ्या. आणि व्यापारी बांधवांनो, तुम्ही देखील शेतकऱ्यांची नेहमी काळजी घेता. मालाची प्रतवारी पाहून चांगला बाजारभाव द्या, त्यांचा दुवा घ्या अशी अपेक्षा आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये ही नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. या टोमॅटो मार्केटमध्ये आजूबाजूच्या जिल्ह्यामधून शेतकरी अधिक प्रमाणामध्ये इथं टोमॅटो विकले येत असतात. अनेक वेळेला स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बाहेरचे शेतकरी इथं आल्यामुळं टोमॅटोचे बाजारभाव पडत आहेत, परंतु तशी वस्तुस्थिती नाही. शेवटी आवक वाढली तर बाजारभाव मिळेल. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करा, चांगली प्रतवारी करा, टोमॅटोला पैसे मिळतील. वीस डिसेंबरला सरासरी बाजारभाव पाचशे साडेसातशे ते आठशेपर्यंतचा मिळाला आहे. गावठी टोमॅटोला बाजारभाव चांगले आहेत. त्याचबरोबर मेघदूत आहे, आर्यमान आहे, एकशे आठ आहे, या व्हरायटीसुद्धा चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.